नमस्कार मित्रांनो, माझे नाव राजीव करबीकर आहे. इयत्ता पाचवीमध्ये मी शिकत आहे. मी जना कोचिंग क्लासेसमध्ये नवोदयची तयारी करत आहे आणि मी तुम्हाला आज छान गणित शिकवणार आहे. ते तुम्हाला लक्षपूर्वक ऐकावे ही नम्र विनंती. चला स्टार्ट करूया. आता बघा, 3 आणि 1चा बेरीज करायची, 3 आणि 1ची बेरीज करायची. 3 आणि 1ची बेरीज केलं 4. दोन छेदापैकी एकच छेद, म्हणजे दोन समान छेद आहेत ना, एकच छेद द्यायचा. दोन पोळी खायची, एकच पोळी मोठी पोळी खायची. आता हे 2 5 आहेत ना, एकच 5 देऊन टाकायचं, कंस बंद. आता हे तर झालं. आता हे वजाबाकी लिहायची आता इथं, आणि 3 आणि 3 छेद 10 तसे लिहून टाकायचे, 3 छेद 10 तसे लिहून टाकायचे, कंस बंद, हे गुणाकार आणि मग कंस बंद 4 छेद 5 भागाकारला गुणिले लिहून टाकायचा. पुन्हा खाली मुंडकं वरी पाय, म्हणजे 5 वर जातात 16 खाली जातात. बघा, 5 वरी जातात 16 खाली येतात, म्हणजे खाली मुंडकं वरी पाय, कंस बंद. चला आता दुसरी स्टेप करू त्या. आणि 4 आणि 4 आणि 10चा गुणाकार करायचा. 4 10 जा 40, 4 10 4 जा 40. आता 5 आणि 3चा गुणाकार करा. 5 5 3 जा 15, 3 5 जा 15, वजाबाकी 5 3 जा 15 आणि छेद आणि खालचा खालचा गुणाकार करायचा. 5 10 जा 50, 5 10 जा 50. आता गुणिलेला गुणाकारला गुणाकार. आता काय करत, याच्यातले कोणते जर सांगा, याच्यातले 2 कटतात, ते बी खालचे 5 कटले, वरचे 5 कटले. आता 16, 4 आणि 16 कोणत्या पाडते, 4चे पाडे. 4 1 जा 4, 4 2 जा 8, 4 जा 12, 4 4 जा 16. हा, आणि या 4 इथं लिहून टाकायचे. हा, आता पुन्हा तिसरी स्टेप बघा, 40 आणि 15चा हे करायचं आहे, वजाबाकी करायची. 40 आणि 15चा वजाबाकी करायची. 0तून 5 नाही तर तिथं 10, इथं 3 ठेवले. आता 10तून 5 गेले, 5 राहिले 5, आणि 3 आतून 1 गेले 2, 25 राहिलं तर लिहून टाकायचं छेद 25 लिहून टाकायचं. खाली 50 आहे इथं, खाली 50 लिहून टाकायचे, खाली 50 लिहून टाकायचे. आता गुणाकारला गुणिले 1 छेद 4. आता बघा, आता बघा, 25 1 25, 25 दोन्ही 50, 1/2 आणि गुणाकारला गुणिले 1/4, 1/4 आणि एका एकाचा गुणाकार करायचा, 1 1 1 1 1 आणि 2 आणि 4 2 आणि 4चा करा, 2 1 जा 2, 2 जा 4, 2 1 जा 2, 2 जा 4, 2 4 जा 8, 4 1 जा 4, 4 2 जा 8. आता बघा, हे आपलं उत्तर आलं तर वरच्याला अंश म्हणतात, वरच्याला अंश म्हणतात, खालच्याला छेद म्हणतात. म्हणजे वरच्याला एकला अंश म्हणतात आणि 8च्या खालीला छेद म्हणतात. हे आपलं उत्तर आले. धन्यवाद.